नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
हे पहा, मी एका करोडोच्या दरोड्यामध्ये सरदार बनून त्याचं संचालन केलेलं आहे.
काय सांगताय काय?
हम्म आणि त्या दरोड्यामध्ये मी तुम्हाला सामील करून घ्यायला इथे आलेलो आहे.
मला आता हा वाक्य तुम्ही नक्की विरोध करताय.
खरा विनोद तर पुढे.
नाही, लक्ष्मी आईला नमस्कार कर.
कुठल्या?
कुठल्या काय?
जुन्या की नव्या?
दोघी नाही.
बरं.
त्यांचे पाय.
हाय मीरा. हाय.
शी, शी, शी. काय पद्धत आहे आईला नमस्कार करायची.
अहो, तुमची मुलगी बरोबर करते.
कसं काय?
तिने जुन्या आईला जुन्या पद्धतीने आणि नव्या आईला नव्या स्टाईलनी नमस्कार केला.
पहिलं कुणाचं करून टाकायचं बोला.
मी तयार आहे, मी तयार आहे.
मी बोलतोय ना त्यांच्याशी. तुम्ही असं करा, तुम्ही पहिलं ह्याच करा.
आता वेगळं काय बोललात तुम्ही?
नाही, बरोबर आहे. चंचला ये.
चंचला ये. मी, मी, मी जरा आंघोळ करत होतो, आंघोळ नाही केली.
ठीक आहे, तो आंघोळ करेपर्यंत माझा उरकून टाका.
तुमचं म्हणजे मीराच उरकून टाकायचं.
पण मी
Bhikaji Rao Crorepati कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
नमस्कार इन्स्पेक्टर साहेब.
अरे नमस्कार नमस्कार रावसाहेब, या या बसा.
धन्यवाद.
बोला, काय घेणार? थंड गरम?
ते सगळं राहू द्या, प्रथम आपण कामाचं बोलूया.
असं ठीक आहे, बोला काय हुकूम आहे?
इन्स्पेक्टर साहेब, मी एक फार मोठा अपराध केलेला आहे.
तुम्ही आणि अपराध?
हम्म.
जय श्री रावसाहेब, हो तुमच्यासारखी सज्जन माणसं जर अपराध करायला लागली तर मग खरंच म्हणायला लागेल की कलियुग आलं म्हणून.
हा हा मी विनोद करत नाही आहे, I am serious.
म्हणजे कुणाला उडवलं तर नाही ना?
अहो, सैनिक फक्त युद्धात हत्या करतो, एरवी नाही.
आता रावसाहेब, तुमच्यासारख्या माणसाच्या बाबतीत मी दुसरा कुठला विचार करणार?
हे पहा, मी एका करोडोच्या दरोड्यामध्ये सरदार बनून त्याचं संचालन केलेलं आहे.
काय सांगताय काय?
हम्म आणि त्या दरोड्यामध्ये मी तुम्हाला सामील करून घ्यायला इथे आलेलो आहे.
मला आता हा वाक्य तुम्ही नक्की विरोध करताय.
खरा विनोद तर पुढे. अहो, त्या करोडोच्या दरोड्यामधल्या मूळ मालकाला एक करोड रुपयाचा जो ऐवज आम्ही लंपास केलेला आहे तो चोवीस तासाच्या आत परत करायचा आहे.
चोवीस तासाच्या आत?
हा.
रावसाहेब, माझ्यासारख्या धनंजयाचं डोकं असलेल्या इन्स्पेक्टरचं डोकं पण तुम्ही अगदी उलट करून टाकलं.
काय झालं? आणि जर तुम्ही आम्हाला साथ दिली नाही तर सहा तरुण तरुणींचं आयुष्य सुद्धा उलट पालट होईल.
सहा तरुण तरुणी
हम्म.
म्हणजे?
अरे वा वा, या या, welcome welcome. वा वा वा, पाहुणे म्हणजे काय, अतिथी देवो भव.
देवासारखा तर तूच दिसतेस अभिजित बाळा.
पण तुम्ही तुम्ही बरे आहात ना हो? कोणाला काय बोलताय तुम्ही? माझ्याशिवाय कोणीच नाहीये इथे.
तो अभिजित नाही, मग तुम्ही कोण?
कोण?
अगं हे हे
काही मी भिकू, भिकाजीराव.
अगं बाई, तुम्ही किती तरुण दिसताय.
आता त्याला काय इलाज आहे? काय आहे, रोज व्यायाम चालू आहे आणि दुधाचा खुराक सुद्धा. अरे हो मंडळी, अरे आमच्या लक्ष्मी आईला नमस्कार कर.
मंडळी आले वाटतं. कुठल्या?
कुठल्या काय दोघी नाही.
जुन्या की नव्या? बर.
पाय
हाय मीरा.
हाय.
शी शी शी, काय पद्धत आहे आईला नमस्कार करायची.
अहो तुमची मुलगी बरोबर करते.
कसं काय?
तिने जुन्या आईला जुन्या पद्धतीने आणि नव्या आईला नव्या स्टाईलनी नमस्कार केला.
हो तू काय हे करतेस? रेंगाळतेस कशाला इकडे? जा, सासूबाईंना आपला बंगला दाखव.
सासूबाईंना बंगला दाखव.
हो या सासूबाई,
या सासूबाई या.
चल ग चल.
चला. अहो अहो, तुम्ही हिला कुठे नेताय? ही राहू दे ना इकडे.
बर.
अच्छा या ना असे.
इश
इच्छा कशाला, या ना पुढे चालत चालत. बस ना. अगं एवढ्या लांब काय बसते, जवळ बस.
इश, पहिल्यापासूनच काय जवळ बसायचं
नाही आपलं एक सवय म्हणून नाही का. मी तुला काय म्हणू, म्हणजे शेठाणी म्हणू का आपलं राणी? राणी राणी.
तुम्ही ना मला पप्पूची आई म्हणा.
पप्पूची आई म्हणजे?
आपलं लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी मला एक छोटासा मुलगा नाही का होणार, त्याला आपण पप्पू म्हणूया.
ओ वा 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 वा, भिक्कूचा पप्पू. आणि मग दुसऱ्या वर्षी तू काय बोलतेस काय अगं?
म्हैस.
म्हणजे काय?
मला मला काय म्हणायचंय, तुम्हाला रोज हंडाभर दूध लागतं ना प्यायला, आपण एक जाफराबादी म्हैस आणून अंगणात बांधूया.
हो हो, वा वा वा, आपल्या पंचवार्षिक योजनेची दोन वर्ष तर झकास जाणार. आणि तिसऱ्या वर्षी तू काय बोलतेस? तुझं लिपसिंक होत नाहीये.
मी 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 बोलले.
नाही नाही, ही आकाशवाणी मी केली डॅड.
उठ हरामखोर, इकडे बस आली.
काय?
अरे मी तुला हिरो बनवण्यासाठी स्ट्रगल करतोय आणि तू झिरो बनण्याचे वेगवेगळे मार्ग शोधून काढतोय.
I am sorry dad.
माझी माफी मागू नको, पप्पूच्या आईची माफी माग.
पप्पूची आई, मला माफ कर. मी आयुष्यभर तुझ्या पायाशी दास म्हणून राहायला तयार आहे. तुझ्या प्रेमात मी आयुष्यभर असा आकंठ बुडून राहणार आहे.
अरे गप काय?
का बस हो?
अरे तुम्ही डोळ्यात डोळे घालून काय चाललंय माय लेकरांचं?
नाही, डोळ्यात काहीतरी कचरा गेला तो काढू काढू काढू
नाही मला एक सांग, मला एक अच्छा अच्छा मला एक सांग, हा तुमचा स्नेहाचा संवाद आहे की प्रेमाचा संवाद आहे?
तेच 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 काढत होता तो.
नाही, हे मी
वा वा सुंदर.
वा वा, काय चमकतंय अंगठी अंगठी.
कोण चमकतंय?
हो हो हो, हे बघ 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 बघ,
अच्छा अच्छा,
हा, काय छान आहे ही अंगठी.
लाख लाख, नक्की नक्की.
मी सांगते दहा हजाराची नक्की असेल.
काय हे मीरा राणू, दहा हजार काय, दहा हजार आणि पंच्याहत्तर पैसे वर.
पंच्याहत्तर पैसे? वरचे पंच्याहत्तर पैसे कशासाठी?
कशासाठी काय, बस भाड्यासाठी नाही का?
अच्छा.
मला काहीच कसं कळत नाही बाबा.
काय काय हो
आता ही अंगठी खरं म्हणजे ज्या बोटांसाठी बनवली गेली आहे त्या बोटात घालायला नको का आपण?
हो नाही, म्हणूनच मी अशी ती ह्या बोटात खरं घालायला पाहिजे.
थांबा हो जरा, माझ्या बाबांची ही प्रेमाची भेट तू स्वीकारलीच पाहिजेस.
काय नाही नाही
नाही नाही नाही अभि, ही भेट मी स्वीकारू शकत नाही.
नाही, घेतलीच पाहिजेस.
बरोबर आहे, ही नाही स्वीकार नाही.
असं कसं होईल? आमच्या बाबांनी एकदा भेट प्रेमाने दिली ना, ते आयुष्यभर परत स्वीकारत नाही. हो की नाही?
अरे नाही नाही,
हो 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 हो.
अरे पण
हे बघ, तू घेत नाहीस ना, किती नाराज झाले बघ, चेहरा बघ, नाराज झाले नाराज झाले.
मग अभि तुझ्या हातानेच घाल ना तुझ्या बोटात.
हा, मी घालू म्हणते.
माझा नक्की चेहरा कसा झाला? कोण काय आराम कोण नालायक बेशरम. काय कोण?
कोण? मी?
मी मी
सांग, रणांगणावरची काय खबर?
आनंदाची बातमी आहे, शत्रूचं कंबरडं मोडलं.
हो, काय झालं?
अभिजितने बाबांच्या हातातली अंगठी काढून मीराच्या आपल्या होणाऱ्या बायकोच्या बोटात घातली.
भिकू शेठच्या समोर?
मग
आणि मग
मग काय, बाबा बसलेच रडत डोकं आपटत.
फुटलं डोकं बाबांचं.
आत येऊ का?
अरे या या, मी बोलतोय ना त्यांच्याशी.
या या.
या भटजी या. अहो तुमची केव्हाची चातकासारखी वाट पाहतोय मी.
असं का?
हे बाबराव सोड.
काय
काय काय हात सोड.
का काय झालं?
का काय झालं काय? आमच्या कुळाची सून आहे ती.
बरं, पहिलं कुणाचं करून टाकायचं बोला.
मी तयार आहे, मी तयार आहे.
मी बोलतोय ना त्यांच्याशी.
हो बोल.
तुम्ही असं करा, तुम्ही पहिले ह्याच करा.
आता वेगळं काय बोललात तुम्ही?
नाही बरोबर आहे. चंचला ये.
चल चला, मी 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 जरा आंघोळ करत होतो, आंघोळ नाही केली आज.
हा, जा, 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 जा.
ठीक आहे, तो आंघोळ करेपर्यंत माझा उरकून टाका.
तुमचं म्हणजे मीराच उरकून टाकायचं.
मीरा
पण मी
अगं, साखरपुड्याला एवढी गोंधळलीस तर लग्ना दिवशी काय करशील?
पाहा ना.
नाही, तसं नाही, मला काय म्हणायचं, हा रावसाहेब कुठे आलेत अजून?
अगं पण पोरी, इतका चांगला मुहूर्त शोधून सुद्धा सापडायचा नाही.
बघ मग
बोल बोल, साखरपुड्याची साडी कुठे आहे?
अहो
पेढ्यांचा पुडा कुठे आहे?
त्याची काळजी तुम्ही करू नका, तुम्ही सुरू करा हो भटजी बुवा.
अहो अजून मीराची आई नाही आली?
अहो आईला कशाला वेगळा त्रास देताय आणखी?
करेक्ट. अहो पण माझी आई इथेच नाहीये का?
हो पण
इथंच म्हणजे या बंगल्यात?
हो.
साहेब, बाहेर कोणतरी भेटायला आले.
काय आहे त्याला सांग उद्या आहे म्हणून, इथे चांगला मुहूर्त वाया जाईल नाही नाही का
अहो ते म्हणतायत तुम्हाला दहा हजार रुपये द्यायचे.
म्हणून. काय दहा हजार? मी आलोच म्हणून सांग, म्हणजे काय की हा गेलो आणि हा आलो.
लवकर याची काही गरज नाही, नीट पैसे मोजून घ्या.
काय? हो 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 हो.
हा? काही आरामात या तुम्ही. हा? जा जा.
गेला ना चांगला मुहूर्त.
हे Bhikaji Rao Crorepati.